भारतात प्रत्येक नात्याला महत्त्व दिलं जातं आणि हे महत्त्व पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्याकरिता त्या प्रत्येक नात्यांना धरून सण, उत्सव व व्रत जोडलेले आहे. तर आज आपण गुरु व शिष्य या नात्यातील महत्त्व सांगणारा सण अर्थात गुरुपौर्णिमा, जो आषाढ पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो, याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भारतात पुराण काळापासूनच गुरु व शिष्य ही परंपरा आहे. पूर्वीच्या काळी ज्ञान संपादन करण्याकरिता शिष्य आपलं घर सोडून गुरुकडे गुरुकुलात जाऊन राहत असत आणि ज्ञान प्राप्ती झाल्यावर नंतर गुरुना गुरुदक्षिणा देण्याकरिता गुरुपौर्णिमा साजरी केली जात असे. आताच्या काळात गुरुकुल ही परंपरा कमी झाली आहे, मात्र गुरूंकडनं ज्ञान व मार्गदर्शन घेण्याची प्रथा आजही तशीच आहे आणि म्हणूनच प्रत्येक शिष्य गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या परीने आपल्या गुरूंचा सन्मान व त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. गुरूंनी दिलेलं ज्ञान, मार्गदर्शन, शिकवण यामुळे शिष्य पुढे जीवनात यशस्वी होतात. अशा या गुरूंना ईश्वराचं रूप मानलं जातं. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अशा या गुरूंना आमचा प्रणाम. अशा तऱ्हेने गुरूंना देवाप्रमाणे पूजलं जातं, कारण ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात आणि म्हणूनच आयुष्यात योग्य गुरु मिळणं हे भाग्याचं लक्षण मानलं जातं. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु हा असतोच आणि सर्वांच्या आयुष्यातील पहिले गुरु हे त्याचे आई वडील असतात, कारण सर्वात पहिली संगत आपल्याला त्यांची लाभते, जे आपल्याला चालायला, बोलायला, जगायला शिकवतात व आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर आपलं मार्गदर्शन करतात आणि साथ देतात. आपण सुद्धा त्यांच्याकडे बघत बघत अनेक गोष्टी शिकतो. अशा तऱ्हेने ते आपले पहिले गुरु असतात. त्यानंतर आपल्या आयुष्यात शिक्षक, पुस्तकं, धर्मगुरू, आध्यात्मिक गुरु व अनेक व्यक्ती ज्यांच्याकडून आपल्याला मार्गदर्शन व शिकवण मिळते हे देखील आपले गुरु असतात. मित्रांनो, गुरूंचा आपलं जीवन घडवण्यामध्ये खूप मोठा वाटा असतो आणि म्हणूनच लहानपणापासूनच आपल्याला गुरु देवो भव हे संस्कार दिले जातात. गुरु आणि शिष्य या परंपरेचं महत्त्व पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याकरिता हा पर्व आदर्श मानला जातो. या दिवशी आपल्या गुरूंसोबतच आई वडील व इतर वडीलधारी व्यक्ती ज्यांनी आपल्याला जीवनात मार्गदर्शन केलं असेल त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते व त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. अशा तऱ्हेने गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची पूजा करणं आणि त्यांना मान देणं हे महत्वाचं मानलं जातं. पण त्याचबरोबर त्यांनी दिलेलं ज्ञान, बोध, शिकवण आत्मसात करून ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करणं ही गुरूंकरिता खरी गुरुदक्षिणा ठरते.